आपल्या सर्वांच्या डोळ्यातील बाहुली आदरणीय प्रांत साहेब सचिनजी किताबे साहेब यांना विनंती करतो, आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्या ठिकाणी आमच्या सर्व समाज बांधवांना मार्गदर्शन करावं. त्या सन्मान आमच्या कार्यक्रमाच्या आयोजनाच्या रूपानं या ठिकाणी संपन्न. त्या ठिकाणी मी आमंत्रित करतो सन्माननीय किताबे साहेब.
उपस्थित व्यासपीठावर माननीय अमर पाटील साहेब, देशमुख साहेब, माझे सर्व सहकारी अधिकारी, सर्व विभागांचे अधिकारी कर्मचारी आणि पंचक्रोशीतून उपस्थित असलेले आपण सर्व ग्रामस्थ बंधू आणि भगिनींनो, गेले कित्येक वर्ष झालं शासन या ना त्या निमित्तानं नागरिकांपर्यंत, जनतेपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु दिवसेंदिवस वाढती लोकसंख्या असेल, वाढत्या योजना असतील, वाढत्या मागण्या असतील, परंतु दाखल्यांची गरज पडते आहे. अन्य काही योजनांमध्ये विविध प्रकारचे गोष्टी ऑनलाईन झालेल्या आहेत. माही सेवा केंद्र आता गावोगावी निर्माण झालेले आहेत, त्यामुळं प्रत्यक्ष तहसील कार्यालयातील गर्दी काही अंशी कमी झालेली आहे. परंतु दरवर्षी आम्हाला प्रकर्षाने अनुभवायला मिळतं की एप्रिल महिन्यापासून दाखल्यांसाठी गडबड होते. आता दाखले ऑनलाईन झाल्यामुळे एक तर प्रकार बंद झाला की दाखले गहाळ होणं किंवा कुठेही ते लक्षातच नाही येणं हा जो काही प्रकार होता तो तर संपलेला आहे. परंतु तरी देखील असं जाणवतं की पालकांना असेल, मुख्याध्यापकांना असेल, शासकीय यंत्रणा म्हणून आम्हाला असेल, अजूनही तितकंसं गांभीर्य नाहीये. का नाहीये तर आजही आपल्याला असं दिसतं की ऑनलाईन दाखले खूप मोठ्या प्रमाणात ह्याच महिन्यात आपण काढायला जातो आणि मग ते सर्व्हरवर लोड येतो. शेवटी तंत्रज्ञान आहे, काही अडचणी येतात, नैसर्गिक आपत्ती येते, पाऊस पाणी असतं आणि आपण अचानक दाखले काढायला जातो आणि आपल्याला काही अंशी एक टक्का का होईना कुणाला तरी त्याचं त्याची गैरसोय होते, त्याचं ऍडमिशन असतं, त्याच्या नोकरीची संधी असते आणि त्याला धोका निर्माण होतो. म्हणून शासनाला असं अपेक्षित आहे, गेले दहा बारा वर्ष तरी असं अभियान दरवर्षी एप्रिल महिन्यापासून सुट्ट्यांमध्ये राबवायचा प्रयत्न असतो की लागणारे दाखले हे गाव पातळीवर देता यावे. मग आपल्याला माहिती असतं आपल्या घरातला आपल्या शेजारचा मुलगा मुलगी त्याला आता अकरावीसाठी ऍडमिशनला लागणार आहे, बारावी झालं आता त्याला कुठेतरी पदवीसाठी ऍडमिशनला लागणार आहे, मग शिक्षण झालं तर नोकरीसाठी लागणार आहे. तर हे दाखले आपल्याला लागणार आहे ते माहित असूनही आपण ऐन हंगामात गर्दी करतो. तर ही गर्दी टाळावी म्हणून आपण हे अभियान राबवतो. आता सुदैवानं हे अभियान जे आहे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर, त्याच्यामध्ये फक्त महसूल विभाग नाहीये तर बाकीच्या विभागांचा देखील सहभाग आहे. म्हणजे याच्यामध्ये आरोग्य विभाग असेल, पंचायत समिती असेल, अन्य एम एस सी बी असेल, एस टी महामंडळ असेल, अशांचे पण छोटे छोटे दाखले किंवा छोटे छोटे सोयी सुविधा त्यांनी देणं अपेक्षित आहे. आणि दुसरी गोष्ट महत्वाची सांगण्याचं तात्पर्य आहे की आम्हाला वर्षभरात चार अभियान घ्यायचे, म्हणजे आपल्या घरकुल मंडळात आपण चार वेळा घेणार आहे. त्यामुळं ही चांगली गोष्ट आहे की आपलं आज अभियान घेतलं, फोटो काढले, कार्यक्रम केला की परत आमचं एक काम पार पडलं, तर तसं होणार नाही. दर तीन महिन्यानंतर आपण एक अभियान घेणार आहोत, जेणेकरून नागरिकांना त्यांच्या दारापर्यंत सोयी सुविधा देता येतील. खरं म्हणजे आजचा दिवस बोलण्याचा नाहीये, कृतीचा आहे, कारण कृतीतून आपल्याला दाखले देऊन दाखवून द्यायचं आहे की याच्यामध्ये जनतेचा सह प्रतिसाद मिळाला तर किती मोठ्या प्रमाणात कामकाज होऊ शकतं. आमचे मंडळ अधिकारी असतील, त्यांचे सहकारी सर्व ग्राम महसूल अधिकारी असतील, ग्राम विकास अधिकारी असतील, सर्व आरोग्य विभागाचे कर्मचारी, आशा वर्कर असतील, आरोग्य सेविका असतील, सर्व विभागांचे कर्मचारी निश्चितपणे आणि प्रामाणिकपणे प्रयत्न करतील. असं जाणवतं की सगळ्यात जास्त आपल्याला गोष्टी ह्या रेशन कार्डशी निगडीत असतात. तर नवीन रेशन कार्डचे अर्ज असतील किंवा युनिट वाढवणं असेल, त्यामध्ये काही निश्चित अडचणी आहेत, परंतु या गोष्टी देखील आपण पार पाडण्याचा प्रयत्न करू. माझे हे सर्व अधिकारी कर्मचारी त्या दृष्टीनं आजचा दिवस सार्थकी लावतील असे मला आशा आहे. मी त्या दृष्टीनं आपणा सर्वांना धन्यवाद देतो आणि सगळ्यांना शुभेच्छा देतो की आजच्या या समाधान शिबिरातून आपण याचा लाभ घ्यावा. खरं म्हणजे आमदार साहेबांच्या प्रयत्नातून आपण आज हे शिबिर इथं आयोजित केलेलं आहे. त्यांचा पाठपुरावा होता की एक शिबिर चांगल्या प्रकारे घेऊया. दुर्दैवानं त्यांना अन्य काम लागल्यामुळे ते उपस्थित राहू शकले नाहीत, परंतु त्यांचे बंधू उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो आणि आमदार साहेबांनाही धन्यवाद देतो की त्यांनी आम्हाला प्रोत्साहित केल्यामुळे आपण आज हा कार्यक्रम केलाय. आणि निश्चितच ही ग्वाही देतो की इथून पुढे देखील आपण असेच प्रयत्नशील राहू आणि आणखी जितकं जास्त आपल्या त्रुटी दूर करून चांगली सेवा नागरिकांना, ग्रामस्थांना देता येईल याबद्दल कटिबद्ध राहू. धन्यवाद.
तानाजी शिंदे आपण या ठिकाणी असाल तर आपला दाखला स्वीकारायचा आहे. त्यानंतर गोरख पाटील असतात तर आपण या ठिकाणी समोर उपस्थित राहायचंय. सत्यवानजी शिंदे, गोरखजी पाटील, संजयजी भुसनर आपण या ठिकाणी असाल तर दाखला स्वीकारण्यासाठी व्यासपीठावरती उपस्थित राहायचंय. त्याचबरोबर केंद्र चालक चैतन्य रसाल यांचे नारायण भगवान जाधव या ठिकाणी असाल तर आपण दाखला स्वीकारायचा आहे. त्याचबरोबर गोपीनाथजी देशमुख यांचे यश ढोबळे आणि संभाजी देशमुख, राहुल हरी गायकवाड या ठिकाणी असाल तर आपण आपला उत्पन्नाचा असेल दाखला या ठिकाणी स्वीकारायचा आहे. प्रणव बापू साठे या ठिकाणी आपण दाखला स्वीकारण्यासाठी यायचा आहे. हा मनसन्मान सन्माननीय सन्माननीय अवतारे मॅडम यांच्याही शुभहस्ते या ठिकाणी दाखल्याचे वितरण होत आहे. या ठिकाणी रुपाली ताई रेडे या ठिकाणी असाल तर आपण उपस्थित राहायचं आहे. मान्यवरांचा आभार, त्यांचं अभिनंदन. या ठिकाणी प्रणव बापू साठे याचाही या ठिकाणी दाखल्याचे वितरण या ठिकाणी मान्यवरांच्या शुभहस्ते संपन्न होत आहे. या ठिकाणी श्याम शांतीलाल काळे राहणार उंबरे पागे आदिवासी म्हणजे आपल्या एस टी समाजातील बांधव आहेत. परिवर्तन तालुका अध्यक्ष यांनाही या ठिकाणी जात प्रमाणपत्र या ठिकाणी देण्यात येते. सन्माननीय सुभद्रा शिंदे आणि यशराज जाधव यांनाही दाखल्याचे वितरण या ठिकाणी होते. आणि प्रमाणपत्रकाचा स्वीकार करायचा आहे. या ठिकाणी करण्यात येईल.
असे माझे विचार आहेत की अधिकाऱ्यांना मला बोलण्याची संधी आपणाकडून द्यावी. की माझे बोल असे की आपले सरकार आपल्याकडे ही जी सेवा आपण राबवली आहे ते मला खूप आवडली व सर्वसामान्य लोकांची दाखले अमुक सर्व कामे जी तुम्ही मी दिलेत शेतकरी अधिकारी वर्गाने, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन व्यक्त करतो. व या लोकांचे अडीअडचणी काय आहेत ह्या जनतेच्या लोकांनी बोलावे की बाबा आमची अडचण अशी आहे, माझी तशी आहे, की काय आहे, हे सगळं तुम्ही ह्या अधिकाऱ्यांसमोर मांडावे ही माझी कळकळीची विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
परंतु एक गोड कौतुक आमच्या अधिकाऱ्यांचं करायचं असेल तर आपणास बोलण्यासाठी संधी देण्यात येत आहे. कृपया बोलण्यासाठी कोण समोर येत असेल तर या.
आभार.
आज आपल्यासाठी अधिकाऱ्यांनी एवढा सुंदर कार्यक्रम आणि ते याही उपक्रमात सहभागी होऊन सर्वांना चांगलं काम करतील किंवा सगळ्यांना चांगली सेवा देतील याबद्दल मला काही दुमत वाटत नाही. आज मला या कार्यक्रमाच्या निमित्तानं एवढंच सांगायचंय, या तिथं या भेटू, तुमचं काम होईल असं न करता ज्या गोष्टी तात्काळ सोडवता येतील त्या लगेच तात्काळ सोडवता सोडवल्या जाव्या. कारण पुन्हा अजून आपण अभियान करून या पंढरपूरला असा काही प्रकार होऊ नये. मला विनंती आहे की अधिकाऱ्यांनी तशी सर्व इथल्या विभागाच्या अधिकाऱ्यांना तशा सूचना करून जाव्या की आपलं काम इथल्या इथं शक्य इथल्या इथं कसं सॉल्व्ह होईल याकडे थोडंसं सर्व अधिकाऱ्यांना सूचना कराव्या आणि सूचना करून मग जेणेकरून इथल्या लोकांना कामं पटपट आणि पुन्हा हेलपाट घालायची पुन्हा अजून वेळ येऊ नये. धन्यवाद.
सर्व कर्मचाऱ्यांना सूचना आहे की आज जेवढे अर्ज प्राप्त होतील, म्हणजे महासेवा केंद्र असेल किंवा माझे कर्मचारी असतील, कृपया आजच्या आज सर्व दाखल्यांच्या पूर्तता करून घ्यावी आणि ते दाखले ऑनलाईन पद्धतीनं सर्वांना मिळतील याची दक्षता घ्यावी. कृपया कुणी गडबड करू नये. जेवढ्यांचे आज अर्ज जमा होतील त्या सर्वांना दाखले देण्याची व्यवस्था केली जाईल. आणि मी मनोगतात व्यक्त केलं त्याप्रमाणे आपण अजून पण दर तीन महिन्यानंतर अभियान राबवणार आहोत, त्यामुळे कुणी गडबड करायची गरज नाही. सर्वांना त्यांच्या त्यांच्या ज्या काही मागण्या असतील कागदपत्र तपासून त्याप्रमाणे पूर्तता केली जाईल.
या अवताडे.
विधानसभेचे लोकप्रिय आणि कर्तव्यदक्ष आमदार माननीय श्री अभिजित आबा पाटील यांच्या संकल्पनेतून आणि तहसील कार्यालय पंढरपूर यांच्या संयुक्त विद्यमाने आज या ठिकाणी आपण छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान अभियानाचं आयोजन केलेलं आहे. आणि या कार्यक्रमासाठी पंढरपूरचे उपविभागीय अधिकारी सचिन इटापे साहेब, तसेच धाराशिव कारखान्याचे एम डी माननीय श्री अमरजित पाटील साहेब, तसेच आपल्या भूमी अभिलेखच्या मॅडम अवताडे मॅडम, आपल्या जिल्हा परिषद सदस्य माजी सदस्य बाळासाहेब देशमुख आणि इतर सर्व अधिकारी आज या ठिकाणी उपस्थित राहिले आणि या ठिकाणी राहिले त्याबद्दल मी दत्तात्रय बापू साहेब आणि आपल्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने सर्वांचं मी आभार मानतो. आणि हा कार्यक्रम या दिवसभर आज दाखल्याचा कार्यक्रम चालू राहणार आहे, त्याच्यामुळे सर्वांनी आज यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही उपलब्ध असणार आहे. काय अडचणी असल्यास संपर्क साधावा आणि परत एकदा सर्वांचं मी आभार मानतो आणि थांबतो.
वृक्षारोपण या ठिकाणी करायचं आहे. असते. लेकीचं झाड अभियान यांच्या अंतर्गत सन्माननीय ज्ञानेश्वर दुधाने सर यांची संकल्पना.